अखंड महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना नमस्कार. मी Prashant Kathole आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आहे भाऊसाहेब गारुडे यांच्या शेतातील हा नुजीविडू सीड्स कंपनीचा नव्वद अकरा आशा वाणाचा प्लॉट. येत्या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी नुजीविडू सीड्स कंपनीचा नव्वद अकरा या वाणावरती पीक पाहणी कार्यक्रम होणार आहे. हे गाव जे आहे ते श्रीरामपूर तालुक्यामध्ये येते. निश्चित अहमदनगर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधवांना, त्याचबरोबर अवघ्या महाराष्ट्रातील तमाम शेतकरी मित्रांना जर या ठिकाणी यायचं असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकताय. तुम्ही पाहू शकताय नुजीविडू सीड्स कंपनीचं हे आशा नव्वद अकरा वाणाची लागवड जी आहे जवळपास साडेसहा फुटाची सरी आणि एक फूट अंतरावरती हे वाण त्यांनी लागवड केलेलं आहे. आज या वाणाचं अतिशय अप्रतिम अशा पद्धतीचं रूप आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. तुम्ही पाहू शकताय सुंदर अशा पद्धतीचं पाते बोंड, कुठल्याही पद्धतीचा झाडावरती रोग नाही आहे. शेंडा कट केलेला आहे मागच्या आठवड्यामध्ये आणि आज हा प्लॉट जो आहे सुंदर अशा पद्धतीचा हा शंभर दिवसाचा प्लॉट आपल्यासमोर दिसत आहे. तुम्ही पाहू शकताय अप्रतिम अशा पद्धतीचा हा प्लॉट येत्या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी आपला पीक प्रात्यक्षिकाचा कार्यक्रम होणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी निश्चित येऊ शकताय आणि या वाणाचं उत्पादन घेऊ शकताय.